आणि सहभोजनाचा आनंदही आपण या निमित्ताने घेत आहोत आणि फार चांगला हा योगायोग आहे. मला वाटते ज्या स्थळी हा वाढदिवसाचा कार्यक्रम होतो आहे ते स्थान अकोल्यात तरी सगळ्यात जास्त उंचीवरचं असं आहे आणि हे तिच्या व्यक्तिमत्वाचं द्योतकही असलं पाहिजे. त्यापेक्षाही तिने उंच उंच भरारी घ्यावी. आता ती भरारी घेतच आलेली आहे आणि भरारी घेणं हा त्यांचा स्वभावच आहे, परंतु त्या भरारीमध्ये तिने आपल्यालाही एका उंचीवर आणून ठेवलेलं आहे इथे आज. तर आपण सर्वजण तिच्यासोबत आहोत, आपल्या आशीर्वाद शुभेच्छा तिच्यासोबत आहे.
Thank you काका.
आणि विशेष म्हणजे मला जे सांगायचं की स्वाती हे तिचं जे नाव आहे ते वैशिष्ट्यपूर्ण आणि अर्थपूर्ण आहे. आपणा सगळ्यांना ज्ञातच आहे की स्वाती हे एका नक्षत्राचं नाव आहे. जे 27 नक्षत्रांचं चक्र आहे, नक्षत्र चक्र, त्यातलं स्वाती हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या स्वाती नक्षत्राबद्दलची आख्यायिका पण बहुतेकांना सगळ्यांना माहिती असेल, पण ते मी इथे पुन्हा उद्धृत करू इच्छितो की हे स्वाती नक्षत्राचं वैशिष्ट्य काय आहे. आपल्याला माहीत आहे की नवरत्नातलं एक रत्न मोती असतो, जे समुद्रामध्ये तयार होतो मोती शिंपल्यांमध्ये. हे जनरल नॉलेज आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर हा मोती कसा तयार होतो याच्याबद्दलची आख्यायिका अशी आहे की समुद्रात पडणारे जे पावसाचे थेंब असतात ते जेव्हा स्वाती नक्षत्रात बरसतात तर त्या स्वाती नक्षत्रात पडलेल्या थेंबापासूनच मोती तयार होतो समुद्रामध्ये. इतकं स्वातीचं महत्व आहे.
छान छान.
वास्तविक पावसाचं नक्षत्र स्वाती नाही. आता पावसाळा आपल्या तोंडावरच आहे येणारा. पावसाचे 9 नक्षत्र आहेत. मृग नक्षत्रापासून सुरू होते. मृग, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा, मघा, पूर्वा फाल्गुनी आणि उत्तरा फाल्गुनी असे ते 9 नक्षत्र आहेत. हस्त नक्षत्राचा पाऊस हा क्वचितच कुठेतरी पडला तर ते एक आश्चर्य व्यक्त केलं जातं. त्याच्यानंतरही हस्त नक्षत्रानंतर स्वाती नक्षत्राचा प्रवेश होतो. म्हणजे त्या नक्षत्रामध्ये पाऊस पडणं हे अगदी दुर्लभ असतं, पाऊस पडण्याची शक्यता नसते. परंतु या स्वाती नक्षत्रात पडलेला पाऊस हा समुद्रामध्ये मोती पिकवतो.
वा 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 वा, छान छान.
आणि स्वाती ही हर्षलची सुविद्य पत्नी आहे. हर्षल हा सागरासारखा महान व्यक्तिमत्व असलेला विशाल,
अरे बापरे, अरे बापरे,
विशाल हृदय, विशाल भावना, अशा सागरामध्ये सागराशी हिचा संबंध आलेला आहे आणि हर्षलच्या जीवनात मोत्यासारखं हिचं स्थान झालेलं आहे.